वडगाव निंबाळकरमध्ये श्री रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अगदी पारंपरिक पद्धतीने अतिशय शांततेने श्री रामनवमी साजरी करण्यात आली. दिवसभर उन्हाची तीव्रता होती. सायंकाळी सहाच्या सुमारात वादळी वारे व पावसाची सुरुवात झाली व सर्व परिसर थंडमय वातावरण होऊन गेले. या वातावरणात पारंपरिक वाद्य वाजत गाजत वडगाव गावातून मिरवणूक काढण्यात आली. सर्वांचे प्रमुख आकर्षण ठरलेले विद्युत रोषणाईमध्ये विराजमान असलेले राम देखवा पाहायला लोकांनी गर्दी केली. तसेच पारंपरिक बँडची अतिशय सुंदर सुंदर अशी मंत्रमुग्ध करणारी श्रीरामाचे संगीत यामध्ये सर्व रामभक्त मंत्रमुग्ध झाले. संपूर्ण वडगाव रामभक्त आनंद साजरा करत होते. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम या जयघोषात सर्व परिसर भक्तिमय झाला होता. उत्साहात, आनंदात व फटाक्यांची आतिषबाजी करीत श्री रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली.
जय श्री राम बोलो जय श्री राम, जय श्री राम बोलो जय श्री राम.